आगामी पालघर जिल्ह्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत निवडणूक व वसई विरार महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Maharashtra चे उपमुख्यमंत्री तथा शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांनी पालघर व वसई विरार परिसरात आता लक्ष केंद्रित केलं आहे. पालघर जिल्ह्यासह वसई विरार शहर महानगरपालिका निवडणुकीसाठी शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्ष राजकीय धक्कायंत्राचा वापर करीत आहे. पालघरमध्ये होणारी बैठक व विरारमध्ये होणारा लोकदरबार याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या MAJHA BHUMIPUTRA या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि रोजच्या घडामोडी व माहितीची नोटिफिकेशन आपल्या मोबाईलमध्ये सर्वात प्रथम मिळवा. धन्यवाद. पालघर जिल्ह्यात गणेशोत्सवानंतर खऱ्या अर्थाने निवडणुकीसाठीचं वातावरण तयार होत आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुरुवार दिनांक 11 सप्टेंबर रोजी सकाळी मनोर येथील सायलेंट रिसॉर्टमध्ये परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, उद्योगमंत्री उदय सामंत व आमदार भरत गोगावले यांच्या नेतृत्वात विशेष बैठक पार पडणार असून या बैठकीत महत्त्वाचे निर्णय घेतले जाणार असल्याची माहिती राजकीय सूत्रांकडून मिळत आहे. ह्याच दिवशी म्हणजेच गुरुवार दिनांक 11 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजता वसई विरार शहर महानगरपालिका मुख्यालयात परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या नेतृत्वात लोकदरबाराचे आयोजन करण्यात आलं आहे. हा लोकदरबार पालघर जिल्ह्यातील नागरिकांसाठी असून परिवहन मंत्री प्रताप सरनाईक जिल्ह्यातील जनतेशी थेट संवाद साधणार आहेत. लोकदरबारमध्ये नागरिकांच्या तक्रारी अर्जाचे निवारण करण्यासाठी जिल्ह्यातील सर्व विभागातील कार्यालय प्रमुख उपस्थित राहणार आहेत. त्या अनुषंगाने पालघर जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी लोकदरबाराकरिता सोबत आपल्या तक्रारी अर्जाचे एकूण 3 संच आणणे आवश्यक असेल असे महापालिकेने कळविले आहे. वसई विरार शहर महानगरपालिकेच्या विरार येथील नव्या इमारतीतील मुख्यालयात मंत्री प्रताप सरनाईक यांच्या प्रथमच होणाऱ्या लोकदरबाराची वसई विरार पालघरमधील नागरिकांना उत्सुकता आहे. या दरबारात विविध नागरी समस्या, प्रश्न सोडवण्यासाठी कशाप्रकारे कार्यवाही केली जाते आणि किती प्रभावीपणे ही कार्यवाही होईल याकडे आता पालघर जिल्ह्यातील नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे. मात्र हा दरबार महापालिका निवडणूक आली म्हणून विकासाचे स्वप्न दाखविणारा दरबार नसावा, तर नागरिकांच्या समस्या थेट सोडवणारा दरबार असावा आणि महापालिका प्रशासनाचा तसा कारभारही असावा असं नागरिकांचं म्हणणं आहे. MAJHA BHUMIPUTRA, Mahesh Patil, Virar.